मुरंबा मालिकेमध्ये आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे शाळेमध्ये रमाने ॲक्टिव्हिटीचा कार्यक्रम ठेवलेला असतो. ज्याच्या त्याच्या पालकांबरोबर मुलां विद्यार्थ्यांनी गणपतीची मूर्ती बनवायची असते. तर आरोही शाळेमध्ये येते, तर ती रमाला वर हात करते, आई म्हणून हाक मारणार, तर तिला अक्षयची शपथ आठवते. मग ती हात खाली घेते. तर अक्षय येतो. अक्षय म्हणतो, जरा उशीरच झाला ॲक्टिव्हिटीसाठी, तर आम्ही विद्यार्थ्यांबरोबर पालक पाहिजे म्हणून आता आम्ही इथे आलेलो आहे. ही मालविका माझी फियांसी, तर आम्ही तिघांनी ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला तर चालेल ना? तेव्हा आर के मॅडम मी तुम्हाला विचारतो. तर अक्षय रमाला विचारतो. रमा म्हणते ठीक आहे. मग मालविका आणि आरोही आणि अक्षय तिघेही एकत्र गणपती बनवाय मूर गणपतीची मूर्ती बनवत असतात. तर आरोहीला हे काही आवडत नाही. तर मालविकाचे हात भरतात आणि मालविकाचं गणपती बनवता बनवता नख तुटून जातं. तर मालविका म्हणते, हे माझ्याच्याने जमणार नाही अक्षय. तर ती तिथून उठून जाते आणि हात धुण्यासाठी. तर तेथे रमा येते आणि रमा म्हणते, गणपती बनवण्यासाठी मी मदत करते. आणि मग गणपती बनवण्यासाठी रमा मदत करते. अक्षय, रमा आणि आरोही तिघेही गणपतीची मूर्ती तयार करतात. आणि असं अक्षयने गणपतीचे कान बनवलेले असतात. आरोही म्हणते, बाबा तू काय बनवलं आहेस दे. तर अक्षय गणपतीचे कान रमाकडे देतो. मग रमा छान अशी मूर्ती बनवते. तर आरोही बोलते, तर उंदीर बनवायचा राहिला आहे. आणि मग आरोही उंदीर बनवते आणि उंदराच्या कानामध्ये तिची इच्छा बोलते की गणपती बाप्पा तू येताना माझ्या आईला पण आमच्या घरी घेऊन ये. इकडे अक्षय, रमाकांत काका, पार्वती आजी, सीमा हे सगळेजण घरातले बसलेले असतात. तर गणपतीचं डेकोरेशन तयार करत असतात. गण आरोहीच्या हट्टामुळे सगळेजण तेथे बसलेले असतात आणि गणपतीचं डेकोरेशन करत असतात. दुसऱ्या दिवशी मात्र आणि सीमा म्हणते की मोदक मीच बनवणार, दरवर्षीप्रमाणे मीच मोदक बनवणार. आता इथे इरावती म्हणते ठीक आहे. आणि मग पार्वती जेव्हा सीमाला घरात घेऊन रूममध्ये घेऊन जात असताना सीमाच्या हातातली बाहुली आरोही हिसकटते. तेव्हा सीमा बोलते की दे, माझी रमा झोपली होती ना. आणि मग परत ती बाहुली घेते. तर पार्वती सीमाला घरात घेऊन जाते. आणि मग इकडे सकाळ इथे मालविका इरावतीला म्हणते, सगळे निघून जाता. मालविका इरावतीला म्हणते की तुम्ही अक्षयला तयार करा. अक्षय ती अक्षय गणपती बसवायला नाही म्हणत आहे, पण आम्ही जोडीनं गणपती आणायला जाणार आहोत. तर इरावती तिथून अर्थाला म्हणते, जा रमाकांत काकांना बोलून आण, लायटिंग लावायची आहे. आणि अर्थाला काढून देते. आणि मग म्हणते की अक्षय रमाची एकही आठवण अशी येईल असं काही करणार नाही, कारण की सात वर्षापासून आम्ही घरामध्ये अक्षय गणपती बसवत नाही, कारण की गणपती रमामुळे सुरू झालं होतं. त्यामुळे आता रमा नाही आहे तर गणपती बसवणार नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळचं. तर आरोही इतकी छान अशी सुंदर कपडे घालून तयार झालेली असते गणपती आणण्यासाठी. अक्षयही तयार झालेला असतो. तेव्हा इथे अक्षयने आरोहीच्या हट्टामुळे गणपतीची मूर्ती बुकिंग केलेली असते. तर गणपती आणायला जाणार असतात. पण अक्षयच्या अक्षयला पुन्हा रमाची आठवण येते आणि रमाने जे काही केलं आहे ते त्याला या घरामध्ये करायचं नसतं. आता अक्षय इथे आरोही आरोहीचा हट्ट असतो. तर आरोही म्हणते, गणपती बाप्पासाठी मी तयार झाले आहे. इरावती येते. इरावती म्हणते, अक्षय काय करायचं? तेव्हा इरावती तिथून आरोहीला म्हणते, जा बाळा, कोण को सगळे झोपलेले आहे वाटतं अजून, तू किती छान रेडी झाली, जा सगळ्यांना उठव, नाही उठले तर दोन फटके दे. तेव्हा अक्षय म्हणतो, काय बोलते आहे आत्या? तर इरावती म्हणते, अरे ती थोडीच करणार आहे. तर आरोहीला तिथून काढून देते. तर मालविका म्हणते, तुम्हाला तुमची इच्छा नसेल गणपती बसवण्याची तर ठीक आहे. तर मग इथे सगळेजण खाली रूममध्ये येतात. तेव्हा पार्वती म्हणते की इथे अरे अक्षय, गणपती बाप्पाला नाही म्हणू नये, मुकादमांची परंपरा आहे की गणपती बसवण्याची, आणि तू का असं करतो आहे? तर इथे अक्षय म्हणतो, नाही रमा, इथे आपण रमा नाही आहे म्हणून आता आपण गणपती बसवणार नाही, रमाची आठवण येईल असं एकही काम करणार नाही, रमा गेल्यापासून आपण गणपती बसवत नाही आहे, त्यामुळे आत्ता ह्या वर्षी आपण गणपती बसवायचा नाही. आता ही आरोही रडायला लागते. आरोहीचा खूपच हट्ट असतो की गणपती बसवायचा. आणि मग इकडे इरावती म्हणते, चल तुला मी छान केक घेऊन देते, आईस्क्रीम घेऊन देते बाळा, पण आपण गणपती नाही बसू शकत. आणि मग पार्वती म्हणते की अगं त्या मुलीला काय सांगते आहे असं? तेव्हा इरावती म्हणते, तिलासुद्धा कळू दे ना तिच्या आईचं आई काय होती आणि रमाबद्दल तिलासुद्धा समजलं पाहिजे. तेव्हा पार्वती म्हणते, अगं तू का अशी त्या मुलीपुढे असं बोलत आहे? तितक्यात बाहेरून ढोल ताशांचा आवाज येऊ लागतो. आणि मग आता इकडे रमाने सगळं काही इथे रमा साईने सगळं गणप साईने साईने रमाच्या सांगण्यावरून सगळं तिथे अरेंज केलेलं असतं. अक्षयने गणपतीची मूर्ती कुठून बुकिंग केली आहे हे रमाला सांगतो. तेव्हा आता रमा तिथे पोहोचलेली असते. पण नंतर तो माणूस येतो आणि सांगतो की देवधरांनी गणपतीची मूर्ती कॅन्सल केलेली आहे, ते आता मूर्ती घ्यायला येणार नाही. तेव्हा रमा बोलते की काय झालं असेल घरी, कशामुळे मूर्ती कॅन्सल केली असेल, काही घडलं असेल का? आरोहीचा तर किती हट्ट होता. आरोहीने गणपतीच्या उंदर उंदीरच्या कानात पण सांगितलं होतं की बाप्पा येताना माझ्या आईलासुद्धा घेऊन ये घरी असं, पण आरोहीची इच्छा होती आणि असं का झालं असेल? तेव्हा साई म्हणतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण करूया. तेव्हा आता रमा बोलते, नाही, गणपती बाप्पा तर मुकादमांच्या घरी जाणार म्हणजे जाणारच. तो साई, मी जे जे सांगेल ना ते काम तुम्ही फक्त करा. आता ही गणपतीची मूर्ती त्या दादांना कॅन्सल करायला सांगू नका, त्यांना म्हणा आम्ही गणपतीची मूर्ती घेणार आहोत. आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता गणपतीची मूर्ती रमा मुकादमांच्या घरी घेऊन जाणार. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट असा बघायला मिळणार आहे. आणि इकडे आरोही बाहेर पळत येते, कारण की ढोल ताशांचा आवाज येत असतो.
तर तारा बोलते, ओ गॉड, हे काय ढोल ताशांचा इथे आवाज येऊ राहिला. सगळेजण राणी आणि तारा दारात येतात तर बघतात काय ढोल ताशांचा आवाज आणि रमा मस्त नटून थटून गणपतीची मूर्ती घेऊन दारात आलेली आहे. आता पार्वती आणि पार्वती रमाला बघून खूप शॉक होते की रमा पुन्हा आली आहे. तेव्हा आता सीमा म्हणते, रमा गणपती घेऊन आलेली आहे आणि गणपतीची मूर्ती दारात आहे आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून आरोही जोरजोरात गणपती बाप्पाचं नाव घेत असते. आता पार्वती म्हणते की अरे अक्षय, असे दारात आलेल्या बाप्पाला पुन्हा आपण पाठवू शकत नाही आणि दारात आलेल्या बाप्पांना आपण घरात घेऊया. तेव्हा इथे रमा बोलते की मुकादमांची परंपरा आहे गणपती बसवण्याची आणि हे तेव्हा अक्षय म्हणतो हे माझं घर आहे. तेव्हा रमा बोलते की नाही, हे माझं देखील घर आहे, त्यामुळे मी या घरामध्ये गणपती घेऊन येणार म्हणजे येणारच. आता मात्र पार्वती आजी म्हणते, अक्षय आता तू वाद घालू नकोस, गणपती बाप्पा एवढे दारात आले आहे ना, आता त्यांचं स्वागत कर. तेव्हा आता पार्वती म्हणते, इरावती तू रमाचे पाय धु आणि पाय धुवून गणपती बाप्पाचं स्वागत कर आणि तुकडा ओवाळून टाक. आता इरावती खरंच रमाचे पाय धुईल का, गणपती बाप्पांचं स्वागत होईल का? आता इरावतीने पुढं लगेच प्लॅन केलेला असतो, दारात तेल स्वागत तर करते, दारात तेल टाकते. आता मु रमाचा पाय त्याच्यावरून सटकताच गणपतीची मूर्ती खाली पडणार, तोच अक्षय मात्र मूर्ती अक्षयने धरलेली असते. आता मात्र दहा दिवसामध्ये रमा आणि अक्षय पुन्हा एकत्र येतील का? खूप मोठा ट्विस्ट आहे.